नमस्कार. आज दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मधल्या काळात जी आवक होती ती आवक थोडीशी पावसानं थांबली होती, परंतु आता बऱ्याचशा मालांचं जागेवरती बी नुकसान झाले, बऱ्याचशा बागाही आता कमी कमी आपल्या एरियात झालेल्या असतील आणि मधल्या काळात गाड्याही खाली होत नव्हत्या, एवढी प्रचंड आवक होती. परंतु आता मी सर्वाधिक आवक येऊन सुद्धा आता गाड्या खाली होत आहेत हे पहिल्यांदा नमूद यासाठीच करतो की काही गाडीवाल्यांचं म्हणणं आहे की K D चौधरींकडे गाड्या खाली होत नाही. मध्ये तशी परिस्थिती नक्कीच होती, परंतु आता माल घटलेला आहे आणि गाड्याही ताबडतोब खाली होत आहेत. परंतु सर्वाधिक आवक ही आपल्याकडे येत असताना, सर्वाधिक व्यापारी सुद्धा असताना शेतकऱ्यांची तीस तीस पस्तीस पस्तीस रुपये किलोची वाढ सुद्धा होत असताना शेतकरी संवादामध्ये मी आज जाणून घेतलं आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की काही आपण भाजीपाल्याच्या गाडीत माल पाठवत असाल किंवा काही सेपरेट गाड्या आपल्याला करून आमच्यापर्यंत यावं लागत होतं, परंतु आता भाजीपाल्याच्या सुद्धा गाड्या तातडीने खाली होत आहेत. त्यामुळं इकडं तिकडं कोण जर टाकण्याचा प्रयत्न गाडीवाला करत असेल तर स्पष्ट सांगा, आता गाड्या खाली होत आहेत, मला माल टाकायचा तर K D चौधरीकडे टाकायचा, हे पुण्यासाठी मी नमूद करतो. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता मधला काळ वला माल होता, माल पोचस तोपर्यंत माल सडत होता, परंतु आता माल सुके यायला लागलेत. काही भागात जिथं पाऊस झालेला आहे तिथले अजून माल रस्ते चालू नाही झाले, ते मार्केटला माल जरी पोचले नसतील आणि जरी ते माल पोचले तरी हवामान कोरडं झाल्याच्या नंतर ते माल टिकतील आणि इथून पुढचा काळ हा डाळिंब उत्पादकासाठी चांगलाच जाईल. कारण आता बरेचसे व्यापारी जाग्याहून इतर ठिकाणी आता गेले असतील वेगवेगळ्या राज्यामध्ये माल खरेदीला, आपल्या भागात माल कमी झाला असेल तरी पण मार्केटला आजही चांगले पैसे बनतायत आणि आजही चांगल्या मालाला साठ सत्तर ऐंशी रुपये गोटी ही स्टार्ट होते आणि वर जरी जास्त रेट नसतील तर सव्वाशे दीडशे एकशे पंचावन्न एकशे साठ रुपयापर्यंत जरी रेट असतील तरी पण जाग्या ती साठ आणि सत्तर रुपयांनी बागा मागणारे आज गोटीच सत्तर ऐंशी रुपये विकतायत. आणि म्हणून मी सर्व गोटी सत्तर ऐंशी रुपये विकून वरचा माल आज दीडशे रुपयेपर्यंत विकला जातोय. तर गोटीच्या भावात आपण माल देणार का हे जाणून घेण्यासाठी आपण एकदा मोकळं या, मार्केट पहा. आणि आता रेट वाढत असताना जाग्यावरती आपल्याला कोण भयभीत करत असताना घाबरून जाऊ नका, रेट वाढते राहतील. जे दसऱ्यामुळे मार्केट डाऊन होणार होतं ते काल परवाच माल आले असते तर डाऊन झाले असते, पण पावसामुळे माल आले नाहीत आणि पुढचं पोट आता ग्राहकांचं मोकळं झालेलं आहे आणि इथून पुढे येणारा माल दसऱ्याच्या नंतर पोहोचणार आहे. त्यामुळं बाजार हे वाढते राहतील, काळजी करू नका. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.